बार्शी तालुक्यातील उक्कडगाव येथे घडलेल्या निर्दयी खून प्रकरणात मोठा निर्णय. शेतीच्या वादातून झालेल्या या अमानुष हत्येप्रकरणी मुख्य आरोपीस अखेर जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाने उक्कडगाव येथील सर्जेराव सोमनाथ मुंढे यांच्या खुनाप्रकरणी मुख्य आरोपी महादेव बाजीराव मुंढे यास भारतीय दंड विधान संहिता कलम 302 अन्वये दोषी ठरवत जन्मठेप आणि 3000 रुपयांचा दंड ठोठावला. दंड न भरल्यास एक महिन्याची साधी कैद ही सुनावण्यात आली आहे. 27 जानेवारी 2020 रोजी सायंकाळी 6:45 ते 7:15 दरम्यान ही घटना घडली होती. फिर्यादी सौ. मुंढे यांच्या पती सर्जेराव मुंढे यांचा त्यांच्या चुलत दीर महादेव मुंढे याने अन्य दोघांसह रस्त्यावरच डोक्यात दगड घालून जागीच खून केला होता. या हत्येमागील कारणही तितकेच गंभीर होते. वडिलोपार्जित 6 एकर शेती आणि बोरवेलच्या पाण्यावरून दीर्घकाळ सुरू असलेल्या वादामुळेच हा मृत्यू ओढवला. महादेव मुंढे वारंवार धमकी देत होता, जमीन सोडणार नाही, पाणी देणार नाही. या प्रकरणी पांगरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण शिरसाट यांनी प्रभावी तपास करत साक्षीदारांचे जबाब, घटनास्थळाचे पंचनामे व पुरावे न्यायालयात सादर केले. या खटल्यात सरकार पक्षातर्फे एकूण 17 साक्षीदार तपासण्यात आले. सरकारी वकील दिनेश देशमुख आणि सरकारी वकील प्रदीप बोचरे यांनी तपासादरम्यान गोळा केलेले सर्व पुरावे प्रभावीपणे मांडत न्यायालयाला पटवून दिले. सर्व पुरावे आणि साक्षींचा सखोल अभ्यास करून माननीय न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी आरोपीला दोषी ठरवत जन्मठेपेची कठोर शिक्षा सुनावली. या प्रकरणात बार्शीचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री. जालिंदर नालकुल आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री. हेमंतकुमार काटकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कोर्ट पेरवीसाठी पोलीस कॉन्स्टेबल प्रभाकर गायकवाड आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल कुणाल पाटील यांनीही सक्षम भूमिका बजावली. न्यायालयाच्या या निर्णयामुळे पुन्हा एकदा स्पष्ट होतंय, कायदा कधीच गुन्हेगाराला माफ करत नाही. मृत सर्जेराव मुंढे यांच्यासाठी मिळालेला हा न्याय त्यांच्या कुटुंबियांसाठी दिलासा ठरतो आहे.